हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reduce. Reduceच्या मराठीत अर्थ कमी करणे, काटछाट करणे, घटवणे, मूळच्या घटकात रूपांतर करणे, पदावनती करणे, रूप बदलणे, विशिष्ट परिस्थितीत नेणे, सामर्थ्याच्या जोरावर ताब्यात किंवा काबूत आणणे होत आहे. Reduceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have to reduce expenses this year. दुसरा वाक्य आहे, Our aim is to reduce road accidents. तिसरा वाक्य आहे, He won't reduce the rent of our house. चौथा वाक्य आहे, Try to reduce your intake of fat. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.